गाणे गाऊया. गाता गाता थोडे थोडे अंक मोजूया. गाता गाता थोडे थोडे अंक मोजूया. आकाशात चंद्र वाटोळा एक, ज्यान दाखवितो ते बोट पण एक. पूर्ण चंद्र काढूया, पूर्ण चंद्र काढूया, उभी रेघ जोडूया आणि झालेल्या अंकाला एक म्हणूया. बाळांनो या, गाणे गाऊया. गाता गाता थोडे थोडे अंक मोजूया. शेळीला शिंगे दोन, कान पण दोन, एक आणि एक मिळून होतात दोन. एक आणि एक मिळून होतात दोन. अर्धा चंद्र काढूया, अर्धा चंद्र काढूया, आडवी रेघ जोडूया आणि झालेल्या अंकाला दोन म्हणूया. बाळांनो या, गाणे गाऊया. गाता गाता थोडे थोडे अंक मोजूया. सांग बाळा बेलाला पाने किती? बाळ बोले एक दोन तीन दिसती. बाळ बोले एक दोन तीन दिसती. अर्धा चंद्र काढूया, अर्धा चंद्र जोडूया आणि झालेल्या अंकाला तीन म्हणूया. आणि झालेल्या अंकाला तीन म्हणूया. बाळांनो या, गाणे गाऊया.